नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो आणि माझे सर्व कांदे उत्पादक मित्रांनो, तुम्ही आपला सगळ्यांचा माझा यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तो आज आपण आलेले जुन्नर मार्केट, कृषी उत्पन्न बाजार जुन्नर या मार्केटमध्ये. तर आज आवक किती झाली, भाव काय निघाला, परिस्थिती काय आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहे. आणि मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठल्यानंतर सरकारने जे पाचशे पन्नास डॉलर मेट पर मेट्रिक टन जे लावलेला होता आणि चाळीस टक्के ड्युटी जी लावलेली होती, त्याच्यामुळे कांदा निर्यातमध्ये भरपूर काही फरक दिसायला आलेला आहे. जेव्हा कांद्यावर कोणतीही ना ड्युटी ना टॅक्स जेव्हा बंदी नव्हती, तेव्हा निर्याती हे तीस ते चाळीस टक्के निर्याती होत होते कांद्याचे. पण आता कांद्याचे अकरा ते फक्त अकरा ते चौदा टक्के ही क- कांदा निर्यात चालू आहे. तर कांदा निर्यातमध्ये जी ड्युटी लावलेली आहे आणि जे कांद्यावर चाळीस पर्सेंट ड्युटी आणि जे कांद्यावर पाचशे पन्नास डॉलर मेट्रिक टनवर जे टॅक्स लावलेला आहे, त्याच्यामुळे कांद्याला भरपूर निर्यातीला खूप प्रॉब्लेम्स फेस करायला दिसत आहे. आणि कांद्याचे जे कंटेनर्स आहे ते निर्यात होण्यासाठी खूप कमी झालेले आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला फक्त वेट अँड वॉचची सिच्युएशन आहे की आपल्याला बघायचं आहे की सरकार आता काय निर्णय घेते. सरकार हे ड्युटी आणि टॅक्स संपवणार का हे पुढेच असं चालत राहणार आहे. तर माझ्या सर्व शेतकरी मित्रांना हे विनंती आहे की असंच मग सगळे जा बातमीसाठी, कांद्याचे भाव, ताजे कांदे भाव आणि घडामोडीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि अ, सर्व शेतकरी मित्रांना, आपले शेतकरी बांधवांना, कांदा उत्पादक मित्रांना, सगळ्यांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा. तर मित्रांनो, चला आज आपण बघूया कृषी उत्पन्न मार्केट जुन्नर इथे काय भाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि आवक किती झालेली आहे. तर आता लिलावची सुरुवात करूया. धन्यवाद.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एच मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, तर दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीनवार दोघांना टाक. D H mark, C P mark.
एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये एम मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. जरा अंदर थोडा, अंदर थोडं. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वर गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, तर दोनशे सत्तर रुपये तीन वर. याला टाक. आर मार्कात टाक. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये. पिशवी का जरा अंदर सोडा इकडे साईडला. शकील भाई इधर आओ एक साईडला. दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये तीन वार. डी एच मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये गणेश मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये के मार्क. जरा तुम्ही इकडे मध्ये गडबड करू नका, गडबड करू नका. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, तर दोनशे पंच्याहत्तर रुपये तीन वार जीपी मार्क. एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये जी मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, पासष्ट, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये डी एच मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एच मार्क. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये कर दोनशे पंच्याहत्तर रुपये व्हीपी मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कर एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये डी मार्क. दोनशे साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, दोनशे तीस रुपये गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये हे मार्क. एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, दोनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस तीस रुपये गणेश मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. हॅलो ऑप्शन एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये हे मार्क. दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये कर दोनशे नव्वद रुपये एच मार्क.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये व्ही पी मार्क. हे किती? एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश मार्क. दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये सिनवार. याला टाक किती मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये सिनवार. याला टाक आर मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये डी मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. एकशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये एम मार्क.
वो काका पच्चीस रेट नहीं, वो बोला बाईस तेईस तक बस.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, तर दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये सिनवार. याला टाकतो का आर मार्क. हे किती? एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क.